सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत. नर्मदा पायी परिक्रमेचा आज सत्तावन्न दिवस आहे. नर्मदा कॉलेज युनिव्हर्सिटी येथे आम्ही रात्री मुक्कामाला होतो. तरी इथे इथे कॉलेजच्या विद्यार्थी आणि सर लोकांनी आम्हाला छान प्रकारे सेवा दिली. आणि भाणोदमध्ये हे कॉलेज आहे. अत्यंत सुंदर आणि मोठं प्रशस्त असं इथे हॉल आहेत, रूम आहेत आणि खूप प्रकार चांगल्या प्रकारे प्रत्येक परिक्रमावासियांच्या अंगावर फुलांची उधळण करून त्यांनी येताना आमचं स्वागत केलं काल. आणि आता सर्व परिक्रमावासी पुढील प्रवासाला निघलेले आहेत. आज आम्हाला माहेश्वर येथे जायचे आहे. तरी आनंदामध्ये, उत्साहाच्या वातावरणामध्ये सर्व परिक्रमावासी निघलेले आहेत. येथील या शाळे कॉलेजच्या लोकांनी आम्हाला गरम पाण्याचीही सोय केली होती. अगदी छान व्यवस्था दिली. सर्व परिक्रमावासियांची खूप चांगल्या प्रकारे सेवा केली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. किती सुंदर परिसर आहे हा. नर्मदे हर, नर्मदे.
काल किती मस्त आलं, मजा आली.
धामणोद सोडल्यानंतर पुढे चहाचं आम्हाला चहा, पोहे, नाश्ता दिला. त्यानंतर येथे रस्त्यामध्ये बघा, हे मेंढ्यांचा कळप दिसतोय. बाजूला उंट आहेत. हे बघा, हे उंट येथे यांचं छावच पडलेलं आहे. पाळलेले आहेत हे उंट. नर्मदे हर, नर्मदे.
नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, नमामि नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. नर्मदे नर्मदे हर.
नर्मदे हर. हे बघा, इथं अजून सुद्धा रांजणाची पद्धत आहे. किती मोठे रांजण आहेत बघा हे. आम्ही आता पायीच परिक्रमा करत आहोत, तर इथं पुढं आम्हाला रांजण दिसले, मग मी फोटो काढून घेतला. मस्त आहेत रांजण. आणि रांजणातलं पाणी पिलेलं चांगलं असतंय. रांजणातलं पाणी आरोग्याला चांगलं असतंय. फ्रीजमधलं प्यायचं नाही, ह्यातलं पाणी खूप चांगलं असतंय, मातीच्या भांड्यातलं. नर्मदे हर.
हे पहा, हे पाताळेश्वर हनुमान मंदिर आहे. पाताळातून ह्या म
हनुमानची स्थापना झाली आहे. पाताळातून आलेला हनुमान आहे. ह्या एकोणीसशे चौऱ्याण्णवला स्थापना झालेली आहे.
हम्म, कृष्णाची मूर्ती किती छान सजावट केली ना.
हम्म. मस्त केली पूजा.
हम्म. नर्मदे हर, नर्मदे हर. हम्म.
ये हनुमान जी ये ये यहाँ से जमीन से निकले,
हाँ, ये वाला. हाँ.
ये जो हाँ, वो जमीन से निकला.
ये ये वाले जमीन से,
हाँ
श्री ये पातालपुरी।
हाँ
हाँ
और ये गुरुजी के गुरुजी हैं, वो बैठे हैं, वो
हाँ
हाँ
गुरुजी के गुरुजी हैं।
हाँ.
हाँ हाँ हाँ.
हमारा अखाड़ा भी जाता है कुंभ में।
अच्छा, अभी नासिक में आएंगे?
हाँ, नासिक में जाएंगे।
हाँ. हम्म, हम्म,
पंचरामानंदी अखिल भारती पंचरामानंदी खाकी अखाड़ा।
हाँ,
वो नासिक में ना,
हाँ,
उधर मिलेंगे, हम भी आते हैं उधर.
मग इथं जाऊन वाटतं.
अच्छा, हाँ, तो पंचरामानंदी अखिल भारती पंचरामानंदी खाकी अखाड़ा,
हाँ, हम आते उधर. हाँ हाँ.
केशव श्री श्री एक हजार आठ केशवदास महाराज,
हाँ, अच्छा,
हम्म.
बागली जटाशंकर।
वाह, ठीक है ठीक है, अभी मिलेंगे हम उधर नासिक में.
अभी तो इसमें लिया है एड्रेस तुम्हारा. हाँ.
<laughs> चलो, नर्मदे हर.
बंद कर, बंद कर आणि फक्त ते कृष्णाचा फोटो घे तेवढं, बाकीचं काही बाकी काही.
म्हणजे तुम्ही काही विचाराल का असं?
हां,
हां, नर्मदे हर. आज पायी परिक्रमेमध्ये आम्हाला येथे अ, कोणतं गाव?
थांब, त्यांचा फोन आलाय.
हे गाव कोणतं आहे?
निमरानी.
निमराणीमध्ये.
निमरानी.
निमराणीमध्ये नारायणपूरच्या महाराज भेटलेत.
मुक्की लगा रहा दो मिनिट.
आम्हाला खूप आनंद झाला.
नाही हो, मी नारायण नारायणपूरचा महाराज नाहीये मी, नारायणपूरचा शिष्य आहे मी.
दत्त महाराज प्रत्यक्ष भेटलेत असं आम्हाला वाटलं. ओ, शिष्य असले तरी महाराज इतकंच तुम्हाला आहे ना?
सद्गुरू नाही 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 हो, ते आम- अण्णा आमचे आमचे गुरु आहे अण्णा.
नाही हो वा- हो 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 मी पाहिलेले.
अण्णाला तुम्ही ओळखत असाल ना अण्णा आता स्वामी. आता आपण आहे ना जलकोटीला तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे ठेवलेलं आहे, तर ते अण्णांचं जे पहिलं धाम आहे ते.
हा हा हा
हा,
हा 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 हा
हा, आपले अण्णा आहे ना नारायणपूरचे, त्यांचं पहिलं धाम आहे ते,
पहिलं धाम आहे.
हा
जिथे आपण आम्ही जिथं जुडलेलो आहे. आम्ही एम पी
हा
बर बर.
ग्रुपचे लोक आहे.
हा का?
हा हा
आता तिथे तुमचं सगळ्यांचं जेवण वगैरे करवलंय
हा हा हा
हा हा
सगळे गुरु म्हणजे अं, आपले जे शिवदत्त धामच्या तर्फे.
हा
हा, त्यांच्या म्हणजे सगळं.
हा तुम्ही एम पीचेच आहेत का?
हो, आम्ही म्हणजे मूळ राहणारे जसं जळगाव जिल्ह्याचे, पाचोराचे, पण आता
अच्छा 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 अच्छा.
हा हा हा.
इथे स्थायिक झालेलो एम पीला आम्ही.
हा, तुमचं नाव काय आहे?
हम्म हम्म हम्म.
राजन राजन जवखेडकर.
राज. अच्छा अच्छा. तुम्ही नारायणपूरला असता मग नेहमी?
हो, नारायणपूर. आत्ता दत्त जयंतीला होतो की आम्ही तिथे तीन दिवस.
हा हा.
हा हा. आम्ही इकडं आलतो
हम्म.
आम्ही इकडे होतो तेव्हा.
परिक्रमेला.
हा सगळं, हा दत्त जयंतीला
हा,
हा, नाही तर आम्ही जातो नारायणपूरला.
तुमची पत्रिका.
आम्ही अ, समुद्रावर होतो, रेवा विमलेश्वरला.
अरे वा, तुमच्या हा राईट राईट, त्या वेळेवर तुमचा बी- चालू होता.
हा,
हा हा, चला, नर्मदे है.
म्हणजे समुद्रावर जे गेलतो त्यासच पौर्णिमा होती,
हा
हा, त्या बोटीमध्ये होतो तेव्हा.
दत्त जयंती होती.
हा.
हा हा हा.
चला, हो, नर्मदे हर.
या मग तुम्ही आता तिथे है ना, या.